उद्या आणि परवा Solapur जिल्ह्यामध्ये हेवी रेनफॉलचा फोरकास्ट आहे. पुरामुळे त्यांची एकही व्यक्तीची मृत्यू झाली नाही. पुरामध्ये कोणीही एकही व्यक्ती पण वाहून गेलेले नाही.
या बातमीचे प्रायोजक VR Pawar sarees, चाटीगल्ली, Solapur.
नमस्कार. Solapur जिल्ह्यामध्ये 21 तारीखपासून मोठा पूर आलेला आहे. 21, 22, 23 ला पूरची तीव्रता प्रचंड होती. <clears throat> Dharashiv आणि अहिल्यानगरमध्ये 20, 21, 19, 20, 21, 22ला खूप मोठा पाऊस झालेला होता. Solapurमध्ये पण पाऊस झालेला होता. म्हणून सीना कोडेगाव बंधारा जे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहे, तसेच चांदणी आणि खासापुरी बंधारे, हे तिघं बंधारेमधून सीना नदीमध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात आला. विसर्गचा जो पीक होता तो 2,12,000 क्युसेक्स होता. आता तो कमी होऊन 60-70 हजार क्युसेक्सपर्यंत आलेला आहे. 6 तालुके अफेक्टेड होते, बाधित होते. त्यामध्ये करमाळा, माढा, मोहोळ, उत्तर Solapur, दक्षिण Solapur आणि अक्कलकोट तालुके होते. हे तालुक्यांपैकी सर्वात जास्त जे नुकसान झाला, सर्वात जास्त जे बाधित होते ते करमाळा, मोहोळ आणि माढा होते. आणि त्यापैकी सुद्धा माढामध्ये सर्वात जास्त पूरची तीव्रता होती. एकूण 88 गावे बाधित झालेले होते. तालुकानिहाय माढामध्ये 21 गावे बाधित झालेले होते, करमाळामध्ये 11 गावे बाधित झालेले होते, मोहोळमध्ये 18 गावे अंशतः बाधित झालेले होते आणि 3 गावे पूर्णतः बाधित झालेले होते. अक्कलकोटमध्ये 6, अप्पर मंद्रुपमध्ये 21 आणि उत्तर Solapurमध्ये 8 गावे बाधित झालेले होते. गेल्या 5-6 दिवसात मोठ्या प्रमाणात बचाव कार्य करण्यात आले. Solapurमध्ये आमच्याकडे 9 बोटी आणि त्यांच्यासोबत जे बोटीच्या सोबत इक्विपमेंट आणि मॅनपॉवर वारीमध्ये आम्ही घेतल्यामुळे ते ऑलरेडी आमच्याकडे उपलब्ध होते. त्याशिवाय 21 तारीखला कोल्हापूरतून 3 बोट्स आणि टीम, सांगलीतून 2, लातूरतून 1, पुणेतून 2 एवढे बोट्स आणि त्यांच्यासोबत बोट्सच्या सोबत जे मॅनपॉवर अटॅच असते तो आम्ही घेऊन घेतला होता. NDRFची 2 तुकडी आम्ही बोलवली. प्रत्येक NDRF टीममध्ये 4 बोट्स असतात. तर हे सगळे मिळून पूर्ण जिल्ह्यामध्ये 25 बोट आणि त्यांच्यासोबत 180 मॅनपॉवर आमच्यासोबत होता. माढामध्ये जे सर्वात जास्त जे गाव प्रभावित होते ते कव्हे बंधारेचे खालच्या भागाचे गावे होते. त्यामध्ये तांदूळवाडी, महेशगाव, केवड, मुंगशी, सुलतानपूर, दारफळ, <clears throat> राहुलनगर, सुलतानपूर आणि राहुलनगर एकच आहे, निमगाव असे सारखे सगळे गावे होते.
त्यामध्ये दारफड आणि सुलतानपूरमध्ये सिच्युएशन थोडी क्रिटिकल झाली होती. दारफडमध्ये 22 तारीखला आम्ही NDRFला पाठवला होता, पण नदीचा प्रवाह, पूरचा प्रवाह एवढा जास्त होता की त्यांनी वारंवार प्रयत्न केला पण ते यशस्वी होऊ शकले नाही. आणि पूरचा प्रवाह जास्त असल्यामुळे आम्हाला पण वाटलं, मला पण वाटलं की खूप जास्त धोका आहे, म्हणून ते रेस्क्यू ऑपरेशन आम्ही थांबवला. आणि 23 तारीखला सकाळी 7 वाजता आर्मीला मी पत्र लिहिलं. त्यांचे जे मेजर जनरल साहेब आहेत, कर्नल आहेत, त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि आम्ही एअरलिफ्टसाठी विनंती केली. आर्मीने 23 तारीखला 8 लोकांना, दारफडमधून 8 लोकांना 23 तारीखला एअरलिफ्ट केला संध्याकाळी 4-4:30च्या जवळपास. पण फ्लाईंग कंडिशन्स बरोबर नसल्यामुळे बाकी जे 20 लोक त्या ठिकाणी होते त्यांना ते लोक एअरलिफ्ट करू शकले नाही. त्याने बरेच प्रयास केले पण तो झाला नाही, फ्लाईंग कंडिशन त्याप्रमाणे नव्हते. <clears throat> दारफडमध्ये जे 20 लोक अडकले होते त्यांना पुढच्या दिवस 24 तारीखला NDRFनी बोटीने त्यांना पण रेस्क्यू केला. सुलतानपूरमध्ये 23 तारीखला सकाळी NDRFनी जे लोक सुलतानपूरमध्ये राहुल नगरमध्ये जे फसले होते, अडकलेले होते, त्यांना काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये सुद्धा पूरचा प्रवाह खूप जास्त असल्यामुळे आणि अंधार असल्यामुळे ते रेस्क्यू होऊ शकले नाही. त्यावेळी त्याच दिवशी आम्ही अजून एक विनंती केली आर्मीला. मी मेजर जनरल साहेब जे जनरल हेडक्वार्टर्सचे इन्चार्ज आहेत त्यांना मी पत्र लिहिलं, त्यांच्याशी बोललो आणि आर्मीचा एक कॉलम आम्ही मागून घेतला. आर्मीचा एक ॲडव्हान्स कॉलम जवळपास 40 त्यामध्ये जवान होते, मेजर त्यांचे एक मेजर त्यांचे हेड होते आणि ते लोकांनी 23 तारीखला ते सुलतानपूर पोहोचले. 23 तारीखला त्यांनी एक मुआवना घेतला आणि 24 तारीखला सकाळी आर्मीने जाऊन सुलतानपूरतून ते सगळे लोकांना बाहेर काढलं. जवळपास 150-200 लोकांना त्यांनी बाहेर काढला. जे बाकी जे आतमध्ये होते त्यांनी सांगितलं की आमचे जे घरी आहे ते उंची भागावर आहेत, आम्हाला कुठल्या प्रकारचा धोका नाही आहे. जवळपास 175-200 लोकांना आर्मीने सुलतानपूरमधून 24 तारीखला काढला. तसेच वकावमध्ये 23 तारीखला NDRFनी 59 लोकांना काढला. त्यानंतर पुन्हा 24 तारीखला बाकी जे 90 लोक होते त्यांना NDRFची तुकडीने बाहेर काढला. केवळमध्ये NDRFने बरेच लोकांना बाहेर काढला पाण्यातून. जसं मी सांगितलं, डाडफरमध्ये 24 तारीखला त्यांनी बाकीचे शिल्लक 20 लोक होते त्यांना काढला. तसेच शिंगेवाड, पापनस आणि मुंगशीमध्ये पण NDRFची दोघं तुकडीने मिळून बरेच लोकांना पाण्यातून बाहेर काढला. केवळमध्ये एक व्यक्ती ते वारंवार त्यांना संधी देऊनही, त्यांना आम्ही सूचना देऊनही की तुम्ही आता पाणी वाढत आहे, तुम्ही बाहेर या, कुठल्या कारणामुळे ते ऐकले नाही आणि त्यानंतर ते अडकलेले होते, पाणीचा स्तर वाढत होता. NDRFने त्या ठिकाणी 12 तास प्रयत्न करून त्यांना शेवटी बाहेर काढला. तसेच सीना कोडेगावमध्ये पण 2 व्यक्ती अडकलेले होते, तिथे 8 तास पूर्ण रात्र प्रयत्न करून 24 तारीखला सकाळी 6 वाजता त्यांना हे दोघांना सुखरूप बाहेर करण्यात आलेलं होतं. तर NDRF आणि आर्मीच्या मी खरंच खूप धन्यवाद देतो, कारण त्यांच्या सहकार्यामुळेच एकही व्यक्ती पुरामुळे त्यांची एकही व्यक्तीची मृत्यू झाली नाही. पुरामध्ये कोणीही एकही व्यक्ती पण वाहून गेलेले नाही. जवळपास हे 3-4 दिवसात 4002 लोकांना जे पाणीमध्ये अडकलेले होते त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. त्यापैकी 3342 लोक फक्त माढा तालुकामध्ये ते लोक पाणीमध्ये अडकलेले होते आणि त्यांना मी बाहेर काढला. जे लोकांना मी बाहेर काढला किंवा जे लोक स्वतः त्यांचे घरातून बाहेर पडले होते त्यांच्यासाठी आम्ही 72 शेल्टर होम्स, तात्पुरती शेल्टर होम शाळामध्ये, मंदिरमध्ये, मंगल कार्यालयामध्ये आम्ही सुरू केलेले आहे. त्यामध्ये 22 सितंबरला 3387 लोक होते, 23 सितंबरला 4449 लोक होते, 24 सितंबरला 5304 लोक होते आणि 25 सितंबरला पूरची तीव्रता कमी झाल्यामुळे, पाणी खाली गेल्यामुळे 25 तारीखला 2534 लोक होते. आता ही जी संख्या आहे ते कमी जास्त होत राहील. शेल्टर होममध्ये आम्ही सगळे प्रकारची सोयीसुविधा त्या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. जे ग्रामस्थ आहेत, गावकरी आहेत, बरेच ठिकाणी त्यांनी स्वतः लोकांना सगळे प्रकारचे फूड, वॉटर, जेवण, पाणी, मेडिसिन किट्स त्यांनी हे केलं आहे. मेडिसिन किट्स जिल्हा परिषदच्या जे आरोग्य विभाग आहे त्यांच्यामार्फत पुरवठा करण्यात आलेला आहे. प्रत्येक शेल्टर होमसाठी आम्ही एक नोडल टीम तयार केला होता, एक नोडल ऑफिसरच्या खाली, सर्कल ऑफिसर किंवा नायब तहसीलदारच्या खाली आम्ही ही टीम तयार केला होता. ANM किंवा आशा वर्कर, किमान एक ANM किंवा एक आशा वर्कर प्रत्येक शेल्टर होममध्ये आम्ही नियुक्त केलेला होता. ड्रिंकिंग वॉटरच्या जार असो किंवा जेवण असो, हे सगळे कंबल, ब्लँकेट हे सगळे आम्ही त्या ठिकाणी पुरवठा केलेला होता. कुठल्याही आपत्तीचे 2-3 प्रकारचे स्टेजेस असतात. पहिला जे स्टेज असतो ते बचाव कार्य असतो, तो बऱ्यापैकी आता संपलेला आहे. आता जे दुसरा भाग आहे तो त्याला आम्ही रिलीफ म्हणतो. त्यांना जेवण देणे, चारा पोहोचवणे, त्यांचे गावचे साफसफाई करणे, आरोग्याची सगळी काळजी घेणे.
पण यामध्ये आता आम्ही रिलीफच्या स्टेजवर जाणार होतो, पण यामध्ये असा एक अपडेट आहे की उद्या आणि परवा Solapur जिल्ह्यामध्ये हेवी रेनफॉलचा फोरकास्ट आहे. धाराशिवमध्ये ऑरेंज अलर्ट आहे उद्या आणि परवा, म्हणजे की व्हेरी हेवी रेनफॉलचा फोरकास्ट आहे. आणि अहिल्यानगरमध्ये पण उद्या आणि परवा हेवी रेनफॉलचा फोरकास्ट आहे. आता धाराशिवच्या ज्या पाणी आहे परांडा तालुक्यामध्ये स्पेशली, ते सीनामधून आमचे तालुका आमचे जिल्ह्यामध्ये येत असते आणि अहिल्यानगरमध्ये सीना निमगाव बंधारामधून ते करमाळामध्ये पाणी येते. तर म्हणून आता एक शक्यता आहे की पुन्हा एक पूर परिस्थितीसारखं निर्माण होण्याची शक्यता आहे, विशेषतः करमाळा, माढा आणि मोहोळ तालुक्यामध्ये. त्यासाठी सोलापूरचे सर्व जे नागरिक आहेत, विशेषतः हे जे 6 तालुके आहेत, माढा, करमाळा, मोहोळ, उत्तर Solapur, दक्षिण Solapur आणि अक्कलकोट, त्यांना माझी विनंती आहे, जिल्हाधिकारी म्हणून माझं आव्हान आहे की जेव्हा स्थानिक प्रशासन, महसूल प्रशासन असो किंवा पोलीस प्रशासन असो, जेव्हा स्थानिक प्रशासन आपल्याला आव्हान करते की आपण आपल्या घरीतून बाहेर यावे, इव्हॅक्युएशनसाठी आव्हान करते, कृपया त्यांची मदत करावी. आपल्या सुरक्षिततासाठीच आम्ही ही आव्हान करतो आणि आपल्याला बाहेर काढतो. मी अगोदरच सांगितलं होता की जे 4002 लोकांना मी बाहेर काढला होता, त्यामध्ये बरेच लोकांना आम्ही जवळपास 1800 2000 लोकांना आम्ही बोटीने काढला. 2000चे जवळपास जे लोक होते ते स्वतः त्यांनी आमची टीम गेली आणि त्यांना पायी पायीने आम्ही पाणीतून बाहेर काढला. मी 2 उदाहरण दिला होता, सीना कोडेगावमध्ये, सॉरी आष्टी कोडेगावमध्ये, मोहोळ तालुक्यामध्ये, जिथे 2 लोकांना 3 वेळी तिथे बोट गेली आणि आम्ही 3 वेळी त्यांना जे टीम होती त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही बाहेर या, आणि आता पाणीचा स्तर वाढणार आहे, आमच्याकडे मेसेज इरिगेशन विभाग चाललेला आहे, पण ते गेले नाही. आणि शेवटी नंतर आम्हाला 8 तास तिथे NDRFचे जे जवान होते त्यांना अंधारमध्ये सकाळी 6 वाजता त्यांना ते लोक बाहेर काढू शकले. 12 वाजता, 3 वाजता, 4 वाजता माझी आणि तहसीलदारची फोनवर बोलणं झालं होता की आता त्यांना बाहेर काढू शकतो किंवा नाही काढू शकतो किंवा नाही. शेवटची ते 6-7 वाजता आम्ही काढू शकलो. फक्त हे 2 लोकांसाठी एक पूर्ण टीमची एवढा वेळ गेला आणि त्यांचे जे जीव आहे तो पण धोक्यात होता त्यावेळी. तसेच केवळमध्ये वारंवार विनंती केल्यानंतरही जे व्यक्ती होते ते बाहेर आले नाही आणि त्यानंतर 12 तासचे ऑपरेशन रात्रभर करावे लागलं. त्यानंतर जवळपास त्यामध्ये 15 लोक इन्व्हॉल्ड होते त्या ऑपरेशनमध्ये आणि त्या 12 तासच्या ऑपरेशनच्या नंतर एक व्यक्तीला आम्ही बाहेर काढू शकलो.
आमचे जे सोलापूरचे जे नागरिक आहेत, जे गावकरी आहेत, त्यांना जर धोका असेल तर माझी जी टीम आहे ते तहसीलदार असो किंवा प्रांत असो किंवा NDRFची टीम असो किंवा आमचे वेगवेगळे जिल्ह्यातून जे आमचे Solapur जिल्ह्याचे जे बोट आणि मॅनपॉवरचे जे टीम असो, आम्ही नक्कीच वारंवार प्रयत्न करणार आणि तुम्हाला बाहेर काढणार. माझी एवढीच विनंती आहे की वारंवार ही वेळ येऊ देऊ नका. ते इव्हॅक्युएशनसाठी जेव्हा आपल्याला स्थानिक प्रशासन विनंती करेल त्यांची मदत करावी, हीच माझी आव्हान आहे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.